शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो धन्यवाद आता मला वाटतं तिकडे कोण आणि तिकडे कोण असा आमच्यापेक्षा मीडियाच्या मंडळींना अधिक प्रश्न पडत असतो आणि म्हणून त्याच्या आधी मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन हे व्यासपीठ बघा हे हे व्यासपीठ बघा आता ज्यांनी सांगितलं अगे तिकडे माझा शेतकरी उद्ध्वस्त होतोय मला तुमचा पुष्पकची गुच्छा नको ह्या संवेदना दाखवणारे आमचे एकनाथ शिंदे आपले ज्येष्ठ नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत आमचे गजाभाऊ आहेत आमचे अडसू साहेब आहेत मी सगळी मंडळी इथं नेते मंडळी बसलेत हे बघा व्यासपीठावरती आणि मगाशी येता येता मी माध्यमामध्ये पाहिलं तिकडचं व्यासपीठ पाहिलं आणि तिकडचे नेते पाहिले वायकर साहेब मला हसायला आलं वायकर साहेब मला हसायला आलं एक वेळच ते शिवसेनेचं व्यासपीठ कुठे दत्ताजी साळवी कुठे दत्ताजी नलावडे कुठे अमरोव लोशी कुठे नवलका साहेब कुठे वामनराव महाडिक साहेब कुठे आमचे सपोदास साहेब आणि आताच व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी पार्कचं वाईट वाटलं डोळ्यातून पाणी आलं उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता हव्यास आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेस सोबत जाऊन आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय होय तुम्ही केलंय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिरांजी दिलीत शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा बसलात आणि काँग्रेस सोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना घाण ठेवलीत मला अभिमान वाटतो एकनाथजी शिंदे यांचा त्यांनी निर्णय घेतला होय शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेला सोबत राहणार नाही ही भूमिका एकनाथजी शिंदे यांनी घेतली आणि म्हणून शिंदे साहेब आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हा सगळा शिवसैनिक महाराष्ट्रातला मुंबई ठाण्यातला फक्त मला साहेबांचा फोन आला रामदास भाई संबंध महाराष्ट्राचा दुष्काळग्रस्त झालाय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि म्हणून आजचा दसरा मेळावा जर असला आनंदाचा मेळावा असला तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत आणि फक्त महाराष्ट्राचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा था आपण घेऊया मला खूप समाधान वाटलं खूप समाधान वाटलं संवेदना आहेत या नेत्याला अगं मी तर म्हणेन इथे जे सगळे दिसतात ना हे सगळे आमचे मावळे आहेत हे सगळे भगव्या झेंड्याच्या सिपाही आहेत हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत इथे सगळे मावळे आहेत आणि तिथं जमलेले सगळे डोमकावळे आहेत सगळे डोनकावले आहेत काय तुमचा काय करून काय मराठी माणसाला संपवायचं ना होय बांधवान शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सात सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायाकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला त्या काही लोकांना मस्ती होती मुंबई तुमची भांडी कसा आमची अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या मराठी माणसाला सन्मान नव्हता आज मराठी माणूस जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार आहे बांधवांना काय केलं उद्धव साहेबांनी तुम्ही तीस वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे तीस वर्ष आम्ही घेणार आम्ही घेणार त्या बिचार गाज साखरेच्या पाठीमागे भिकेचा कगोटा घेऊन चाललाय अरे मला फिरते मला फिरते ये माझ्यासोबत हे माझ्यासोबत आता तो भाव काय करतो काय मी भीक देतोय की भीक देत नाही की सोबत येतोय पण एवढं सांगेन दोन भाव नाही आणखी इकडे तिकडे तिकडं असले दहा भाव सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला व्यासकरणातून कायमचा गाड्याशिवाय घालणार नाही अविश्वास माझ्या मनामध्ये आहे विश्वास माझ्या मनामध्ये आहे बांधवानो मी खूप अस्वस्थ आहे तीस वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस मग तो लालबागचा असू दे तो दादरचा असू देत तो गिरगावचा मराठी माणूस असू देत ही सगळी माणसाचा आहेत कुठं सगळी नालासोबाईच्या पलीकडे गेली कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली उद्धव ठाकरे पाप पुण्याचे आहेत पुण्याच्या नगरपालिका होती अरे गिरगाव मध्ये जिथला मराठी माणूस होता जिथं आमच्या गिणी होत्या तिथे पन्नास पन्नास सात साठ आम्ही बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंगमध्ये एकही मराठी माणूस शिल्लक नाही एकही मराठी माणूस शिल्लक नाही पा पुण्याच कुणाची महानगरपालिका होती कुणाच्या हातामध्ये होती तुम्ही तीस बघा फक्त टक्क्याचं वाटकाम केलं शिंदे साहेब दोन वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिकेचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिकेत जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला तिथे जाण्याचा अधिकार नव्हता यावस्था आमची होती यावस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी अधिक बोलणार नाही बोलणं काय निवडणूक केला मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणुका येते वाट पाहतोय पण पर... उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुन्हा सोडच मीडियामध्ये येईल शिंदे साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती कळा माहिती जबाबदारीने बोलतोय जबाबदारी बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वरती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तरी त्या विचारून घ्या डॉक्टर विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत का चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीचा भाकडा झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणीतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होत सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती काही माहिती माहिती अरे तुम्ही आम्हाला काय सुकता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोगत तुम्ही आम्हाला संपवताय हो तुम्ही मनाला जोशीना संपवलीत तुम्ही गजानन कृतिकाना संपवलीत हो तुम्ही ढाक्याने संपवलीत तुम्ही दिवा गावतेला संपवलीत तुम्ही रामदास कदमदार दला संपवलीत तुम्ही एकदा शिंदेच्या पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हो हवं होतं काय ज्यानी ज्यानी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्या समोर उचललात बाळासाहेब गेल्यानंतर आज या शिवाजी पार्क मध्ये मेळावा चालू आहे शिंदे साहेब जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदास साहेबांची भाषणं होत होती ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं काय बाबा काय झालं गुलाब पाटला नटाळे मिळतात भाषणाला त्याला भाषण देऊ नका गामदासून नटरा मिळतात त्याला भाषण देऊ नका अगं दे तुम्हाला भीती कसली वाटते तुम्हाला भीती कधी वाट म्हणजे सांगतोय आज तुम्हाला आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हा जोडून सांगतोय उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे उद्याची लढाई या भगव्या झेंडेला अधिक तेज देण्याची आहे हे युद्ध आहे हे राजकीय युद्ध आहे कुणी असता कामा नाही कोणी घापी असता कामा नये आणि म्हणून दिवासाहेबचा के एक केलं पाहिजे की मुंबई मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्मे मराठी माणसाला दिले आहे मुंबई अशी नाही मिळाली त्या म्हणजे तक विन्ही कामगार का आहेत आणि म्हणून ज्यांनी तीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली उद्ध्वस्त करून टाकली फक्त टक्के खाल्ले मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं त्या उद्धव ठाकरेला राज उद्याच्या राजकारणातून काय उद्ध्वस्त करून टाका ही विनंती करण्यासाठी बांधवन मी आपल्या समोर आलेलोय होय उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे होय बांधवांना फडकला पाहिजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आई तुझा भवानीचा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतींची हातात दिलेला हा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फटकलाच पाहिजे अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची घरा घेतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र